घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकीवरती ज्या वेळेला ऐश्वर्या नानांना मारण्याचा आळ घेऊन त्यांना या तिला या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या वेळेला अडकवण्याचा प्लॅन करत आहे, त्याच वेळेला इकडे आता नाना रक्तबंबाळ अवस्थेत स्वतःहून उठून पोलीस स्टेशनच्या दिशेने भरधाव वेगाने येत आहेत. आणि हे सगळं कसं घडलंय, नानांनी पोलीस स्टेशनला काय माहिती पुरवले आणि ज्या वेळेला जानकीला अडकवण्यासाठी पुरावे केलेत हे नानांना कसं कळलं आणि नानांनी किडनॅप केलेल्या अवस्थेतून कसं पलायन केलं, काय केलं, त्यामुळे नानांची आता शक्ती परत आलेली आहे, पाय वाचा सगळं. आणि आता नाना काय खुलासा करणार पोलीस स्टेशनला, ते कसे रक्तबंबाळ झाले, सगळं सगळं पाहूया. ऐश्वर्याने पोलिसांना माहिती दिलेली असते की नानांना जानकीने मारलेलं आहे. याआधी सुद्धा नानांना जानकीनेच मारलेलं होतं आणि तिने त्यांना सापाच्या ह्याच्याकडे करून, सापाच्या गारुड्याकडून साप आणून मारण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये डिटेलमध्ये माहिती काढलीत तर तुम्हाला गोष्टी समजतील. हवे असेल तर मी तुम्हाला गारुड्याचा नंबर देऊ शकते. यावरती आता पोलिसांना डाऊट येतो की इतकं सगळं डिटेलमध्ये कोण सांगू शकतं? जी व्यक्ती घरातली आहे तीच व्यक्ती इतकं डिटेलमध्ये सगळं सांगू शकते, पण घरातल्या व्यक्तीला एवढं सांगायची गरज काय? मग आता पोलीस इन्स्पेक्टर आपापल्या पद्धतीने सगळं करण्याचा प्रयत्न करतात आणि या सगळ्यामध्ये आता इन्स्पेक्टर साहेब ज्या पद्धतीने आपले नेहमीचे जे रूल फॉलो करायला लागतात ते करतात आणि ऐश्वर्याने प्लॅन केलेले एक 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 सगळ्या गोष्टी तिकडे सापडायला लागतात. आता पोलीस इन्स्पेक्टर कामाला लागतात आणि सगळे दस्तऐवज काढतात आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी नानांचा खून झालेला असतो त्या ठिकाणी सापडलेली जे हत्यार असतं ते हत्यार सगळ्यात पहिले फॉरेन्सिक डिपार्टमेंटला पाठवतात, जेणेकरून त्या हत्याराच्या मध्ये आता कुणाचे जर का फिंगरप्रिंट असतील तर ते फिंगरप्रिंटनी हाताला आता ते फिंगरप्रिंट या सगळ्यामध्ये आता फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ते हत्यार गेल्यानंतर जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र हे तिघंजणं चौकशी करण्यासाठी येतात. त्यावेळेला ऋषिकेश आणि जानकी आपल्या मतावरती ठाम असतात आणि ते सांगत असतात की नानांना या सगळ्यामध्ये आता कुणीतरी किडनॅप करून ठेवले. सौमित्र म्हणतो, आमची वहिनी जर का म्हणत आहे ना, त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आता तुमची वहिनी काय बोलते यावरती मुळातच आम्ही विश्वास ठेवणार नाही, कारण आमच्या हाती असे काही पुरावे लागलेत ना म्हणून आम्ही तुम्हाला बोलवले. हे फॉरेन्सिक रिपोर्ट, ज्या हत्याराने त्या माणसाच्या तोंडावरती वार करण्यात आलेत मुद्दामच असं दाखवण्यात आलेलं आहे की हे वार आहेत ना, हे वार करून त्या माणसाचा चेहरा पूर्णपणे झाकण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून त्या माणसाचा चेहरा कुणालाही दिसू नये आणि आता ते नानासाहेब आहेत हे ओळखू येऊ नये. आणि तुम्ही सुद्धा तेच केलं. इकडे येऊन ते नानासाहेब नसल्याचा जो काही दावा केला त्यामुळे संशयाला जागा निर्माण होते. जानकी म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, आम्हाला जे सांगायचं आहे ना ते तुम्हाला समजलेलं आहे. हे बघा, या हत्याराने या व्यक्तीच्या बॉडीवरती आणि तोंडावरती कट मारले गेले, तुम्हाला माहिती आहे का? आणि त्या हत्यारावरती तुमच्या हाताचे फिंगरप्रिंट सापडले. जानकीच्या तर पायाखालचीच जमीन हादरते. काय बोलताय इन्स्पेक्टर साहेब, याचं कसं शक्य आहे? यावरती आता इकडे हवालदार साहेब सांगतात, हा बघा, हा रिपोर्ट बघा. सौमित्र म्हणतो, काहीतरी गडबड आहे आणि मुळातच हे नाना नाहीत हे जानकी वहिनी सांगत आहे ना. जानकी सांगते, सौमित्र भाऊजी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की हे सगळं प्लॅन्ट करण्यात आले. सौमित्र म्हणतो, हां, आमचा कालच विषय झाला. जानकी वहिनीने कालच मला सांगितलं की या सगळ्यामध्ये आता हे वि आधीच मुद्दाम इव्हिडन्स प्लॅन करण्यात आलेत, पण ते कुणाला अडकवण्यासाठी प्लॅन करण्यात आलेत हे आम्हाला आत्ता कळतंय. सांगू का, आमच्या घरामध्ये असलेली ऐश्वर्या आणि तिचा बाप हा सयाजीराव हे दोघं जण जानकी वहिनीला अडकवण्याचं प्लॅन करतायत. इन्स्पेक्टर साहेब म्हण, हे बघा, परिस्थितीजन्य पुराव्यानुसार जानकी ही सस्पेक्ट आहे. जानकीला या सगळ्यामध्ये आम्हाला अटक करावी लागेल, कारण काही झालं तरी त्यांचे फिंगरप्रिंट त्या कोयत्यावरती सापडलेत आणि त्या चाकूवरती जे रक्त आहे ते रक्त या बॉडीसोबत मॅच झाले. हे फॉरेन्सिक रिपोर्ट पहिल्या ह्याचे आहेत, त्यामुळे जानकीला आम्हाला अटक करावी लागेल. असं म्हटल्यावर ऋषिकेश पेटून उठतो. काय बोलताय तुम्ही इन्स्पेक्टर साहेब, शुद्धीत आहात का? जानकी नानांना बरं करत होती आणि नानांना बरं करून जानकी या सगळ्यामध्ये त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होती. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, तुम्ही तोंडाने जे काही सांगाल त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवणार नाही. आमच्याकडे परिस्थितीजन्य पुरावे आहेत आणि आमच्याकडे तो गारुडीसुद्धा आहे, ज्या गारुड्याने सांगितलेलं आहे की जानकीने त्याला त्या सापाला मारण्याचे पैसे, म्हणजे सापाला नानांच्या खोलीत पाठवण्याचे पैसे दिले होते. याचा अर्थ या आधीसुद्धा जानकी रणदिवे या आता नानांना मारण्याचा प्रयत्न करत होत्या. सौमित्र म्हणतो, हे बघा, हे सगळं कारस्थान आहे. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगतात, वकील साहेब, तुम्हाला माहिती आहे ना की कोर्टामध्ये आपण पुराव्याशिवाय काहीच करत नाही, तसंच आमचं सुद्धा आहे. तुम्ही आम्हाला समजून घ्या, आम्हाला जे पुरावे सापडले त्या पुराव्याच्या नुसार आम्हाला जानकी रणदिवे यांना अटक करावी लागेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. आता इकडे जानकी तिला आता अटक केलेलं असतं. जानकी म्हणायला लागते, सौमित्र भाऊजी मला माहिती आहे हे सगळं कुणी केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता ती सांगायला लागते की मला खात्री आहे, माझा तुमच्यावरती विश्वास आहे की काहीही झालं तरी तुम्ही या प्रकरणातून मला सही सलामत सोडवाल. मी तुमच्याच आता ह्याची वाट पाहते आहे. तोपर्यंत मी जेलमध्ये थांबणार, मी इथे थांबणार आणि तुम्ही ऐश्वर्या आणि यांचे पूर्णपणे प्लॅन हाणून पाडून मला सोडवा. ऋषिकेश म्हणतो, जानकी पण तू काहीच केलेलं नाहीयेस. जानकी म्हणते, या आधीसुद्धा आपण या सगळ्यामधून गेलेलो आहोत. यावरती इन्स्पेक्टर साहेबांना सौमित्र सांग, हे बघा मी यांच्यानं अटकपूर्व जामिनाचा अर्ज करतो. याच्यावरती ते सांगतात, नाही, खुनाच्या आरोपामध्ये मिळत नाही वकील साहेब असं काही, तुम्हाला कळतंय का तुम्ही कशाबद्दल बोलताय? यावरती सौमित्र म्हणतो, अहो असं काय करताय, आमची जानकी वहिनी कुणाचा खून काय साधी मुंगी नाही मारू शकत. त्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याने जे सांगितलेलं असतं ते बोलतात आणि ते म्हणतात, मग तुम्ही एक गोष्ट मला सांगा, ज्यावेळेला नानासाहेब गायब होले त्यावेळेला हे दोघं कुठे होते? यावरती आता इकडे जानकी सांगते, नाही मी ते सांगू नाही शकत. यावरती आता मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग मग तुमच्यावरती संशयाला जागा नाही आहे का? आता इकडे सौमित्र म्हणतो, वहिनी तू कुठे होतीस ते सांग. त्यावरती आता इकडे जानकी काही बोलत नाही, पण त्याच वेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, मी सांगतो, कारण ना तिच्या ही ज्या अनाथाश्रमामध्ये वाढली तिच्या वडिलांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी आम्ही गेलो होतो, या उपर मी काही सांगू शकत नाही. त्यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, यासाठी कोणता पुरावा आहे का? यावरती जानकी सांगते, हो, यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आणि सायली अर्जुन सुभेदार हे दोघं जण पुरावा आहेत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मग ते इकडे येऊ शकतात का? यावरती ती सांगते, हो, पण त्यांना थोडा वेळ लागेल. यावरती ते सांगतात, ठीक आहे, मग तुम्हाला जामीन जर का मिळायची असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही आता ताबडतोब मला हेच करा आणि इथे कोऑपरेट करा, मी तुम्हाला कोऑपरेट करतो, तुम्ही आत्ता जेलमध्ये या, असं म्हणत जानकीला अटक केलं जातं. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या दुसरा पुरावा प्लॅन्ट करायला निघते. ऐश्वर्याला सयाजीराव सांगतात, अगं त्या जानकीने आता ती कुठे गेली होती हे सांगितलंय, ती कोणत्या तिच्या अनाथ आश्रमातल्या वडिलांना भेटायला गेली होती आणि ते कोण अर्जुन सुभेदार आणि हे आहेत ना ते येणार आहेत. ऐश्वर्या म्हणते, आता जर का तिला जामीन झाली तर घरी येऊन ती सगळे पुरावे परत हे करेल, त्यामुळे मला असं वाटते की दुसरा आपला जो प्लॅन आहे तो आता आपण टाकूया, म्हणजे दुसरा डाव टाकून या सगळ्यामध्ये आपण आता हिला अडकवूया. यावरती सयाजीराव आता जानकी विरुद्धचा दुसरा पुरावा प्लॅन्ट करतात. ऐश्वर्या पोलिसांना फोन करून सांगायला लागते, ज्या ठिकाणी डेड बॉडी सापडली त्या ठिकाणचे सगळे पुरावे चेक केलेत तर तुम्हाला जानकीचा तिकडे आता रुमाल सुद्धा भेटेल. ऐश्वर्याने मुद्दाम रुमाल नेऊन टाकलेला असतो. आता तो पण पुरावा भेटतो. आता पोलीस विचार करतात की हे सगळे इतके पुरावे असताना जानकी रणदिवे यांना जामीन मिळू शकत नाही. आता जानकीला फासावरती पोहोचवण्याचा पूर्णपणे या सगळ्यामध्ये प्लॅन होतो. त्याच वेळेला सयाजीराव आता इकडे फोन करून सांगतात लगेचच महिपत महिपतला म्हणतात, हे बघ, आपला इकडचा बरोबर प्लॅन यशस्वी झालेला आहे. त्या म्हाताऱ्याचं काय करायचं ते मी तुला सांगतो. महिपत म्हणतो, हे बघ, तुला कोणत्या त्याच्या सुनेला या खुनाच्या केसमध्ये अडकवायचं होतं, ते माझं अडकवून झालेलं आहे ना, माझं काम झालंय. नाना हे ऐकत असतात आणि त्यावरती महिपत सांगत असतो, तुझे एका दगडात दोन पक्षी मारलेत. या नाण्याचा इथे काय उपयोग नाही, ह्याला राजस्थानला पाठवतो, तिकडे विकून टाकतो, काय करायचं ते करतो. तू या सगळ्यामध्ये फक्त माझी एक गोष्ट ऐकायची आहेस की फक्त एक गोष्ट कर की तुझं काम तिला ती जेलमध्ये पोचली, तिला आता पूर्णपणे फासावर लटकली की मग मी ह्याला इकडून पाठवतो, तोपर्यंत सध्या तरी याला जिवंत ठेवणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती आता नाना हे सगळं ऐकतात आणि माझ्यामुळे आता जानकीला जर का ह्या अशा गोष्टींना हे करायला लागत असेल तर मला इथून उठून जायलाच पाहिजे. नाना आता मनाचा ठिय्या करतात आणि रात्रीच्या वेळेला नाना स्वतः उठतात जानकीला वाचवण्यासाठी, कारण काहीही झालं तरी माझ्या जानकीला मला वाचवायलाच पाहिजे. या सगळ्यामध्ये आता जोपर्यंत मी जानकीला वाचवून इकडे आणत नाही किंवा मी सोडवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. नाना उठतात, धडपड करत त्या खोलीमधून बाहेर यायला लागतात. नाना आता धडपड करत कसे बसे स्वतःला खुरडत खुरडत पोलीस स्टेशनच्या दिशेने यायला निघतात आणि तोपर्यंत महिपतची माणसं पूर्णपणे गाफील असतात. महिपतच्या माणसांना या सगळ्यामध्ये काहीच हवाला न नाना पोचतात पोलीस स्टेशनला. सोडा जानकीला, सोडा, आत्ताच्या आत्ता जानकीला सोडा असं म्हणत नाना पेटून उठतात. जानकीला सोडा, सोडा, नानांचा एकच आक्रोश चालू होतो आणि आता जानकी हादरते. नाना तुम्ही आलात, नाना तुम्ही आलात, तुम्ही जिवंत आहात. यावरती इन्स्पेक्टर साहेबांना धक्का बसतो. ते नानांना आता खाली बसवतात. लथपथ अवस्थेमध्ये नाना आता पोलीस स्टेशनला बसतात. तोपर्यंत ऋषिकेशला बोलवलं जातं. ऋषिकेश नानांना सावरण्याचा प्रयत्न करतो. नाना काय झालं, नाना काय झालं, तुम्ही सांगाल का, कुठे होतात तुम्ही? त्यावेळेला नाना खऱ्या अर्थाने प्लॅन सांगतात. ऐश्वर्या आणि सयाजी यांनी त्यांच्या माणसांकडून मला किडनॅप करून घेतलं. मला किडनॅप करून या सगळ्यामध्ये जानकीवरती आरोप करण्यासाठी माझे कपडे काढले, माझी शाल, माझं माझा आता चष्मा, घड्याळ हे सगळ्या गोष्टी त्यांनी काढल्या आणि जानकीला या सगळ्या केसमध्ये अडकवण्यासाठी त्यांनी हा प्लॅन केला. हे सगळं करत असताना या सगळ्यामध्ये आता मला मला आता मारून नंतर टाकणार, पण त्याआधी जानकीला फासावरती चढवणार हा प्लॅन होता. सुमित्रा वेडी झाली होती. हे सगळं सगळं मी ऐकत होतो आणि जानकीला वाचवण्यासाठी मी तिकडून पसार होऊन इकडे आलोय. आता त्या सयाजी आणि ऐश्वर्या या दोघांनाही मी सोडणार नाही आहे. या दोघांची जोपर्यंत आता मी अशी गळचेपी करत नाही, या दोघांना मी जोपर्यंत मारत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. बाद झालं, यांचं अति झालेलं आहे असं म्हणत नाना पेटून उठतात. पोलिसांच्या सम सगळा आता इकडे कच्चा चिठ्ठा खुलतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या या सगळ्यामध्ये गडबडते. ऐश्वर्याचा या केसमध्ये असलेला हात सगळा सगळा नानांनी समोर आणल्यामुळे ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता काहीच समोर दिसत नाही, दिसतो तो फक्त अंधार. कारण जानकीच्या ऐवजी ऐश्वर्या फासावर जाणार असते त्या माणसाला मारल्याप्रकरणी, जो कोणी ज्याचं शव मिळवण्यासाठी प्रयत्न केलाय. आता सयाजी ऐश्वर्या या केसमध्ये कसे अडकणार, जबरदस्त मालिका टर्न कशी घेणार हे पाहणं रंजक ठरणार.